पण कधी कधी आमच्यासारख्याला सहज लाभून जाते. सहज समाधी चलते हलते सब कामों में रखना है. विश्वरूप विश्वात्मक दृष्टि अनासक्ति से चखना है. सुख दुख दोनों जीव धर्म है, इनसे निवृत्त होना है. सदा आत्मानंद की मस्ती पल पल में अनुभवना है. कोणाला धन इस्टेटीची वाव असते. माझ्याही आई वडिलांनी आठ मुलं एक मुलीला जन्म घातलं. त्यांना तेवढे मोठे मुलं जगवण्याकरता किती तकलीफ झाली असेल आणि त्यांच्याच पोटी माझ्यासारखा एक पोरगा निर्माण झाला, माझ्या आईवडिलाचं नाव उद्धार करण्याकरता असं आपण म्हणू. माझ्या टायमाला माझी आई म्हणे सांगे मला, म्हणे, "बापू, मी का नाही ऑपरेशन करायला चालली होती, तुझ्या मामाजीनं आणलं म्हणे वापस. काय नाही करते हो म्हणे, आता एवढे लेकरं झाले ना, नऊ झाले, आठ झालेच आहे, होऊ दे ना एक." वापस घेऊन आले म्हणे. आता काय म्हणे, आता काय तू ऑपरेशन करते म्हणे. आई सांगायची आम्हाला. मायबापाले खूप चांगलं वाटतं. एकदा माझे नख काढून द्यायला लागली होती, लहान असेल. आता मी जेव्हा झालो असेल तेव्हा माझी आई जवळपास 40-45 वर्षाचीच असेल का नाही? 40-45ची असेल, कारण मीच 47 आहे आता. तर माझी आई 88 वर्षात मरण पावले. तर 45 वर्षात थोडंसं डगमग होतेच ना, कष्ट किती आहे. थोडंसं नख कापलं होतं. आईले खूप दुःख झालं, मायबापाले खूप दुःख होते आपल्याला काही झालं तर. जेव्हा मग आई माझ्यापाशी राहायची ना, तर तेव्हा मग मी आईला म्हणायचो, "आई, बराबर चाल बरं, इकून अशी अशी चाल, पायरीवर बराबर चढ." अहो, जेवढे कष्ट ते आपल्यासाठी घेतले ना, तेवढे कष्ट, त्या कष्टाचं फळ जर पाहिजे असेल तर त्यांच्या म्हातारपणात सेवा करा. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
हे असं नाही खंडत, दान दक्षिणा केल्यानं नाही खंडत, सेवा केल्यानं खंडू शकते. अहो, त्याचे उपकार तर सगळ्यांवर आहे वा. हे एवढ्या मोठ्या ह्या ज्या दिसते ना, एवढ्या मोठ्या खंबीर पोरं आहे इथे सगळे उभे, हे सगळ्या मायबापाच्या, माईच्या दुधानं आणि बापाच्या कष्टानं उभे आहे. हे आपण सगळेजण बाबाजी, आपणही कोण्यातरी मायबापाचे लेकरच आहो का नाही? मोठे जरी झाले असन तर मायबापाशिवाय नाही आले, वरून नाही पडत आकाशातून लेकरं. लेकरासाठी 9 महिने 9 दिवस पोटात वागवा लागते. त्या बापाला अनेक दवाखाने करा लागते, पैसा भरा लागते, अनेक करा, तिला तिच्या वेदना सहन करावं लागते आणि बापाला कष्ट करून पैसे गोळा करा लागते. तेव्हा हा एवढा मोठा माणूस निर्माण होते. आणि म्हणून या देहाला गमावू नका.
या देहाला गमावल्यानं काही मिळणार नाही. या देहाला समजून घ्या, हे प्रभूनं दिलेलं शरीर आहे, साधारण नाही आहे. इथे आध्यात्मिक लोक असतीलच, तुम्हाला समजून घ्यायचं आहे. या जीवनाला व्यर्थ घालू नका. कोणी गांजाच्या मार्गात नेते, कोणी दारूच्या, कोणी सट्ट्याच्या, कोणी जुव्याच्या, कोणी कोणाचा अत्याचार करते. याच्यासाठी देह नाही हा. या देहाचा खरा उद्धार होते सेवा केल्यानं. या देहाचा खरा उद्धार होते समाजसेवा केल्यानं, मायबापाची सेवा केल्यानं आणि खऱ्या अर्थानं सगळ्याशी प्रेमानं वागल्यानं खऱ्या अर्थानं या जीवनाचा उद्धार होते. अरे तुकोबारायाची आरती आहे ना बाबाजी, इथं वयोवृद्ध मंडळी बसले आहे. तुकोबारायाची आरती आहे, माहित आहे तुम्हाला? ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राया, माझ्या सावळ्या राया, पाचाही तत्वाच्या, पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या ध्याना. निराकार वस्तू कैसी आकारा आली, कैसी आकारा आली. सर्वांगडिया प्रकट, सर्वांगडिया प्रकट माझी सद्गुरु माऊली. 16 सांधे बातळ कटुया काया रंजली, हरीने काया रंजली. नऊ खिडक्याच्या डोलात, नऊ खिडक्याच्या डोलात मूर्त बसवली. सप्त सागराचा वेढा कैसा घातला, वेढा कैसा घातला. तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझा कनवाळू आला. बाबाजी, कोणाची आरती होय? या देहाची आरती होय. याच्यात सप्तसागर आहे, यालाच नऊ दरवाजे आहे, याच्यातच तो बसलेला आहे. आणि निराकार वस्तू या 5 फुटाच्या रूपानं आकारात आली. काय कमाल झाल्या. निराकार वस्तू, तो तर निराकार आहे, तो दिसत नाही, दिसत नाही. तो जर उतरला ना, त्याचा पाय मावणार नाही भूमीवर, म्हणून तो उतरतच नाही आणि तो तसा दाखवतच नाही, तो निराकार आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अणु रेणूतुनी करीती संचार. तुका आकाशा एवढा आणि तुका अणुरेणू एवढा. काय म्हणते? तुका आकाशा एवढा आणि तुका अणुरेणू. अरे आकाश नाही, हे तर एक पृथ्वी आहे. हे ब्रह्मांड किती मोठं आहे हो. हे पृथ्वीच तर पाहणं नाही होत, तर ब्रह्मांड काय पाहू शकू आपण? त्याचं वर्णन आपल्याला जमणार नाही आणि त्या वर्णनाच्या भानगडीत पडायचंही नाही. फक्त एवढंच वर्णन करा, आपल्या घरी जेवढे जीव आहे त्यांना मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न करा. खरं ब्रह्मांड घरी दिसल्याशिवाय राहणार नाही. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी, खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी, खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी, प्रभूची महिमा न्यारी, त्या रामाची महिमा न्यारी, प्रभूची महिमा न्यारी, त्या रामाची महिमा न्यारी. खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी, खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी, खोट बोलत नाही हो प्रभूची महिमा न्यारी. आणि खोटं नाही आहे, हे सगळं सत्य आहे. वंदनीय महाराज गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज यानं सोपं सांगितलं आपल्याला, सोपं एकदम. जपतप विधी येणे नोवे सिद्धी, वायाची उपाय दंभ, हे समजणार नाही. या भूमीवर माऊली ज्ञानोबारायाला नाही सोडलं. माऊली ज्ञानोबारायाचा छळ झाला या भूमीवर, याच भूमीवर तुकोबारायांचा छळ झाला, याच भूमीवर बाबासाहेबांचा छळ झाला, याच भूमीवर सावित्रीबाई फुलेंचा छळ झाला, याच भूमीवर अनेक थोर महात्म्यांचा, संतांचा छळ झाला, क्रांतीवीरांचा छळ झाला याच भूमीवर. आणि याच भूमीवर अनेक संत महात्मे, क्रांतीवीर, देशभक्त महापुरुष जन्माला सुद्धा आले याच भूमीवर. याच भूमीवर छळ करणारी आहे, याच भूमीवर सेवा करणारी आहे आणि याच भूमीवर संत बी होते आणि याच भूमीवर असुर पण निर्माण होते.
गोपाल कृष्ण भगवान.
म्हणून आपल्याला असुर नाही बनायचं आहे. असुर बनणे म्हणजे दुःख आहे. असुर म्हणजे काय? का त्याला 10-12 हात राहील का? नाही, नाही. वाईट वृत्ती, असुरी वृत्ती, चुकीची वृत्ती, निंदक वृत्ती, हो, खोटी वृत्ती, स्वार्थी वृत्ती, लोभी वृत्ती, हे असुरी वृत्ती होय. प्रेमळ वृत्ती, दयाळू वृत्ती, करुणामय, जिव्हाळ्याची वृत्ती हे जर असली, हे संतांची वृत्ती आहे. ते जर मिळाली आपल्याला तर जीवनाचं भलं होते, सोनं होते, आहे का नाही? आणि म्हणून तुम्ही सगळे पाहुणे मंडळी, तुम्ही सगळे पाहुणे मंडळी या ठिकाणी आलात, तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो. काल रात्री फोन आला ढोबळे साहेबांचा वायगावून आणि इकून आमचे मित्र आहे अविनाश दादा कोले, ते पवनारलाच राहते. ते म्हणे महाराज, डबल फोन आले तेव्हाच्या तेव्हाच, आज माझ्या पुतणीकडे सुद्धा कार्यक्रम आहे, पण ते म्हणे महाराज तुम्हाला इथं या लागते. मी म्हटलं बाबा तिकडला कार्यक्रम आहे, इथे येऊ कसा? नाही तुम्ही या ना, कसे तरी आपला वेळ काढून या. मी म्हटलं बाबा टू व्हीलरनं आलो जमणार नाही. म्हणलं तिथंच माझा कलाकार संच आहे काही, तिथूनच मी त्याच गाडीनं येतो. इथलं कार्यक्रम झालं की अजून तिथे वापस जातो. धन्यवाद देतो, तुमचा भाव होता, तुमच्या अंतःकरणातून ती हाक आली, नाही तर वेळेवर मिळणं शक्य होत नाही, कारण तोही कार्यक्रम माझा याच टायमाचा होता. तरी पण ते घरचं काम असल्यामुळे म्हटलं बाबा एकच्या पलीकडे करू, काही काळजी करू नका, तो पण पाहुणे येऊन जाते. पण हा कार्यक्रम एकच्या पलीकडे होऊ शकत नाही. कार्यक्रमाचा टायमिंग असते. हा कार्यक्रम 10 वाजतापासून 12 किंवा 12:30 पर्यंत, आणि समोरचा कार्यक्रम तो आपल्याला करता येते, म्हणून ह्या कार्यक्रमाला थांबवता येणार नाही. मायबाप हो, तेरवी म्हटलं की आपल्याला असं वाटते, वाटत होतं कोणाकोणाला, कोणी कोणी भाषणामध्ये बोलायचे, काही बोलायचे, आणि असं झालं, अशी तेरवी करू नका, तशी नका करा. अरे भाव आहे तो. संतांनी ते नाही म्हटलं, संतांनी कोणाला दुखवण असे शब्द वापरले नाही. ते तुकडोजी महाराज असो, चाहे गाडगे बाबा असो, चाहे तुकाराम महाराज असो, ते असे म्हणतात, जर तुमची परिस्थिती नसेलच बा, तर कर्ज करून करू नका, कारण कर्ज हे उद्या जीव घेते, कर्ज हे आत्महत्या करायला भाग पाडते. पैसा हा झाडाला लागत नाही बा. संतांचं असं सांग होतं, पण कोणी कोणी त्याच्यातून वाईट निर्माण केलं. ज्याच्याजवळ आहे त्यांनी करावं, ज्याच्याजवळ आहे त्यांनी केलं पाहिजे, ज्याचा भाव आहे त्यानं केलं पाहिजे, आहे तर केलं पाहिजे, नाही आहे तर जगाचं पाहून करायचं नाही, कारण की ते कर्ज करून करणे हे देवालाही आवडत नाही आणि त्या करणाऱ्या माणसालाही आवडणार नाही. त्या ज्याची करतो ना त्यालाही आवडणार नाही, पण ज्याच्याजवळ आहे त्यांनी करावं असं संत म्हणतात. या ग्रामगीतेमध्ये अध्याय आहे अंत्यसंस्कार. या अध्यायामध्ये महाराजांना खूप बालपणापासून तर मृत्यू संस्कारापर्यंत सर्व काही लिहून ठेवल्या, कसं करावं, काय करावं, पण विरोध कोणाचा केला नाही, विरोध नाही केला बरं का. यामध्ये काही भाषण देणारे काही मंडळी विरोधात्मक बोलल्यामुळे कधी कधी तुकडोजी महाराज सुद्धा कोणाच्या नजरेमध्ये वाईट दिसायला लागले. का बरं? कारण ते सांगणाऱ्यांना ते सांगताना बराबर सांगितलं नाही. संतांचा भाव कधीही वाईट राहू शकत नाही. नाही ना आई? संतांचा भाव कधीही वाईट राहू शकत नाही. संतांचा भाव कधीही चुकीचा असू शकत नाही. संतांचा भाव कसा राहील काकाजी, बाबाजी? प्रेमळ राहील, कल्याण करणारा भाव राहील. पण आज असं झाली स्थिती, तुकोबारायांचे गाडगेबाबांना मानत नाही, गाडगेबाबावाले तुकोबारायांना मानत नाही. म्हणजे अशी परिस्थिती, अशी स्थिती निर्माण झाली. म्हणजे संता संतात भेद निर्माण झाला. हा केला कोणा? माझ्यासारख्या माणसानं. स्टेजवर मला बोलायला चान्स मिळाला आणि मी बसलो बोलत. अरे, सर्वप्रथम स्टेजवरचा माणूस बदलला पाहिजे, त्याला ती आरती कळली पाहिजे.
त्याला ते संत कळले पाहिजे, तेव्हा तो अधिकार त्यांनी ह्या घ्याव, नाही तर ते कसं होईल? लंकेमध्ये हनुमंत रायाच्या शेपटीला सड्या बांधून दिल्या आणि लंकाच पेटून टाकली. अशी स्थिती न यावी म्हणून खऱ्या अर्थानं इथे बसणाऱ्या माणसाने पुरा अभ्यास करावा, संतांचा अभ्यास करावा, तेव्हाच बोलावं. कारण हे सगळे मंडळी कोवळे आहे, हे कोरा कागद आहे. या कोऱ्या कागदावर काय लिहायचं आहे ते या मास्तरला समजलं पाहिजे, नाही तर या कोऱ्या कागदावर काही बी लिहून ठेवलं जमणार नाही. अजे इथं बसल्यानंतर मी आलो, एक नवीनच आहे, उदाहरण देतो, मी नवीनच आहे तुमच्या समोर, म्हणजे तुम्ही मला ऐकायला आले, थोड्या वेळापुरते ऐकायला आले, पण तुम्ही तर तुमच्यातलं जे काही आहे ते ठेवलं बाजूला. नाही, महाराज काय सांगेल ते आपण घेऊ, तुम्ही ते आदरानं घेता आणि जर ते चुकीचं असेल तरी घेता आणि चांगलं असेल तरी घेता, लिहून टाकता आपल्या कोऱ्या कागदावर. नाही, घोडे महाराजांनी सांगितलं तर खरीच गोष्ट असेल बाबा, चालले घेऊन तिकडे. असंच झालं की ज्यानं ज्यानं सांगितलं ते ते सगळ्यांनी आपल्या कोऱ्या कागदावर लिहून घेतलं. मग तो म्हणायला लागला, माझा धर्म मोठा, माझा पंथ मोठा, माझा पक्ष मोठा, माझा घर मोठा, माझा बाप मोठा, माई माय मोठा, माझा भाऊ मोठा. अरे पण ते करता करता मोठं म्हणता म्हणता खऱ्यालेच विसरून गेले. खऱ्याले विसरलो ना. एवढं मोठं ऑक्सिजन फुकट देते त्याला विसरलो, एवढा मोठा उजेड फुकट देते त्याला विसरलो. एवढ्या मोठ्या भूमीवर आपल्याला तरंगून ठेवून राहिलं, हे तर पृथ्वी घुमते म्हणते, उलटही नाही होऊन राहिलो आपण. काय कमाल आहे, कितीतरी वर्षापासून चिंतामणी हॉल बनला पडला नाही, पण पृथ्वी तर सूर्याभोवती फिरते म्हणते, मग हॉलही फिरायला पाहिजे होता का नाही? काय कमाल आहे, त्याची भूमीच अशी आहे, ते एवढा एवढं मोठी विशाल आहे ते, ते फिरताना तुम्हाला दिसत नाही, माहीतच नाही पडत. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि म्हणून ये बाबा ये, कोले दादा, अविनाश भाऊ या. आणि म्हणून अशा या पद्धतीचं जे जीवन आहे असं सुंदर जीवन आपण बनवावं. या अविभाऊ वरती या. माझ्या अविभाऊचा काल नाही, इकडे ना बेटा, किती वेळा चालले, ये ना थोडासा मग इथे बाय. हे माझे हे ऑर्गनवाले पहिले माझे अजूभाऊ, अजूभाऊ नंतर अविभाऊ, अविभाऊ आता ड्युटीवर लागले. मग एक एक पोरं नवीन नवीन तयार करणं चालू आहे. इकडे या तबलेवाला नवीन नवीन पोरगा, अल्लीपूरचा पोरगा, हा बोरगावचा पोरगा, असे सगळे एक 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 एक. आपण कसं करतो, एकच धरून राहतो, तसं नाही, सोडत सोडत चला. ज्याला चल उड जा रे पंछी आ, आ, चल उड जा रे पंछी के अब ये देश हुआ बेगाना, चल उड़ जा रे पंछी के अब ये देश हुआ बेगाना, चल उड़ जा. लक्ष ठेव माईक के समोर. देश हुआ बेगाना, चल उड़ जा हे एक लक्षात घ्या, हे जे गाडी आहे, या गाडीतला कंड्रायव्हर बी चांगला पाहिजे. या गाडीतले कंड्रायव्हर चांगले पाहिजे, ड्रायव्हरही चांगले पाहिजे, चक्केही चांगले पाहिजे, नाही तर ऍक्सिडेंट होते. हे गाडी आहे, तुम्ही पॅसेंजर आहे, झोपले तरी चालते. तुम्ही पॅसेंजर आहे, झोपले तरी चालते, पण गाडीतले सगळे जण सज्ज असले पाहिजे. या गाडीवरचे लोक सगळे सज्ज असले पाहिजे. आणि म्हणून चल उड जा रे पंछी के अब ये देश हुआ बेगाना.
चल उड़ जा रे पंछी के देश हुआ बेगाना.
माझी जीवनामध्ये खूप सुंदर काम आहे. जीवनामध्ये हे सुंदर जीवन आहे, याला सुंदर जगा पाहिजे रे बा. हे सुंदर जीवन आहे, या सुंदर जीवनाला बराबर बनवा. या सुंदर जीवनाला असं जीवन डबल भेटणार नाही. खूप सुंदर आहे. कधी कधी आहे ना, कधी कधी विचार येते जी, कधी कधी विचार येते, या जन्मामध्ये जसं जसं वय वाढते तसं अहंकार कमी व्हायला पाहिजे होता. या जीवनात जसं जसं वय वाढते टप्प्याटप्प्यानं तसा अहंकार कमी होत जायला पाहिजे होता. पण या कलियुगाचा प्रभाव एवढा आहे, जसं जसं वय वाढते तसं तसं डेअरिंग बी वाढून राहिलं. जसं जसं वय वाढून राहिलं तसं डेअरिंग वाढून राहिलं. हे दुःखाकडे जाण्याचा मार्ग आहे. मी भाग्यवान आहे की मला 27-28 वर्षात ह्या मार्ग मिळाला. त्यावेळेस तर माझं पोरकट मन होतं. आज मी जवळपास 47 वर्षात झाला, आज माझ्या डोळ्याला पाणी येते. कायच्यामुळं? या संतांच्या कीर्तीमुळे. संतांचं काम माझ्यासारख्या व्यक्तीला मिळाल्यामुळे मला असं वाटते की वा देवा, तुम्ही मला पदरात घेतलं, तुम्ही मला या योग्य निवडलं, या योग्य तुम्ही मला बनवल्यामुळं मला खऱ्या अर्थानं तुम्ही मला जीवन दिलं. आपल्या जवळ जवळपास 11 वाजून 54 मिनिट झाले आहे. आपल्या जवळ जवळपास 15 मिनिट आहे. 15 मिनिटामध्ये आपण आपलं कार्य संपवू, समोरच्या कार्य करायचं आहे. कारण आलेल्या मंडळी खाली नाही आहे, इथे आलेले मंडळी खाली नाही आहे. कुठेतरी आपलं काम टाकून, आपल्या जबाबदाऱ्या टाकून गोविंदरावजीच्या शेवटल्या दिवसासाठी आले आहे. काहीतरी पान सुपारी घेऊन काहीतरी बुवा त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मुलांना, मुलींना कुठेतरी एक आधार देऊ. आधार म्हणजे कोणता? शब्दाचा आधार देऊ.
तुम्ही दिसल्याबरोबर या लोकांना असं वाटते कोणीतरी आपल्या पाठीशी आहे. पाहुणा आला की असं वाटते की आपल्या कोणीतरी पाठीशी आहे. अरे, ज्या ठिकाणी पाहुणाच नाही आला तिथे माणूस दुखी होऊन जाते. देवा, कसं रे, मी कार्यक्रम तर ठेवला बाबा, कोणीच आलं नाही. वा, ही शोभा वाढवणारे तुम्ही आहे. या मंडपाची शोभा. नाही तर हे इथे कार्यक्रम ठेवला असता आणि कोणीच नसतं, तर या कॉलमला, या खुर्च्याला, या गाद्याला ऐकून काय करणार आहे? पण एक गोष्ट लक्षात ठेव जा भाई, तुझं नाव काय? कार्यक्रम कोण ठेवला हा? हा, चंद्रकला. चंद्रकलाबाईनं हा कार्यक्रम ठेवला आणि त्यांच्या सगळ्या मुलांनी त्यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमात